जय जय भवानी, रामकृष्ण हरी. मला विषयच माहीत नाही, मला डायरेक्ट उभा केलं. म्हणलं आता आज या ठिकाणी पण टोपे साहेब बोलत होते, थोडा संदर्भ घेतलाय. आज या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्यातला एक खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना आधार देणारं नेतृत्व कल्याणजी काळे यांना लोकसभेमध्ये जाण्याची संधी आपण सर्वांनी उपलब्ध करून दिली आणि त्यांचा आज सत्कार सोहळा आपले सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय पवारसाहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थिती दाखवली असे बाळासाहेबजी थोरात, तर व्यासपीठावरील निम्म्यांची नावं माहिती आहेत, निम्म्यांची नावं मला माहीत नाही आणि जर चार सहा जणांची नावं विसरले तर मला संभाजीनगरमधून बाहेर जाणं अवघड व्हायला बसले. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आरोग्य दूत म्हणून काम केलं, कारण टोपे साहेबांच्या इतकं त्या माणसाच्या पायात लक्ष्मी आहे. मी त्यांच्या उपस्थितीत आरोग्यमंत्री असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केलं आणि 33,000 लोकांना उपचार देऊ शकलो आणि एक सुद्धा डेथ झालं नाही.
हम तुम्हारे साथ,
हम भी तुम्हारे बरोबर आहे. आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर खऱ्या अर्थाने सर्वांनी अतिशय स्वतः उमेदवार असल्याची भूमिका ठेवून आपण ही निवडणुकीला सामोरे गेलो आणि राज्यामध्ये अतिशय चांगले यश आपल्याला मिळालेलं आहे. पण त्याच पद्धतीचं स्पिरिट म्हणजे लोकसभा ही निवडणूक झाली, पण आता खरे आपल्याला राज्य ताब्यात पाहिजे. राज्य ताब्यात असल्याशिवाय काही होत नाही. हा, तुम्हाला हे सगळ्यांना सांगतो. त्यामुळे सगळ्यांनी आताच अशी खुणगाठ बांधायची ना या परिसरातील. हा तिकडे येऊ का? मला सगळ्यांनीच पाहिले. ही विधानसभेच्या निवडणुकीला आपण सर्वांनी अशी खुणगाठ बांधायची या ठिकाणी. आता थांबायचं नाही, आता आपल्याला आत्ताच निवडणुकीला तयारीला लागायचं. तेव्हा जुळणार इथं डायरेक्ट असं इतकं अशी बॅटिंग करायची ना, म्हणजे सगळ्या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना समोरच्यांचं डिपॉझिटच गेलं पाहिजे ना, अशी तयारी करायची आपल्याला. आणि आता कोणी काही पण योजना काढून द्या, काही होत नसतं. हे फक्त गाजर दाखवलेलं आहे, हे सगळ्या लोकांना माहिती, याच्या आधी तर काही झालं नाही. त्यामुळे सर्वांनी आता महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहणे गरजेचं आहे. आणि ही अभेद्य युती आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय थोरात साहेब असो, उद्धव साहेब ठाकरे असो आणि सर्वच महाविकास आघाडी अभेद्य युती आणि ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं हित जोपासणारी ही अभेद्य युती आहे. हीच खऱ्या अर्थाने बेरोजगारांना त्या ठिकाणी संधी देणारं हे नेतृत्व या अभेद्य युतीमध्ये आहे. त्यामुळे या युतीच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं हीच सर्वांनी या ठिकाणी विनंती करतो.
आणि पुन्हा एकदा आपल्या खासदार डॉक्टर काळे साहेबांच्या सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला. या सर्व संयोजन कमिटीला धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
मी लुकडा सुकडा पैलवान कल्याण काळेंनी उमेदवारी घेतली नसती तर ती माळ माझ्या गळ्यात पडली असती. खासदार कल्याण काळे हे जायंट किलर आहेत. लोकसभा झाली, आता राज्य ताब्यात पाहिजे. विधानसभेला अशी तयारी करायची की समोरच्याचं डिपॉझिट डायरेक्ट जप्त व्हायला पाहिजे, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते निलेश लंके म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना लोकसभेचे खासदार कल्याण काळे यांचा सपत्निक सत्कार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार निलेश लंके, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यावेळी तिथे उपस्थित होते. जालना जिल्ह्याचा इंडेक्स बघितला तर शेवटचा नंबर लागतो. देशाचे संविधान वाचवण्याचं काम शरद पवार यांनी केलंय. निलेश लंके यांनी शपथ इंग्रजीत घेतली आणि शेवट रामकृष्ण हरी म्हणाले. बरं झालं तिथंच वाजवा तुतारी नाही म्हणाले. दुधाच्या दरासंदर्भात शरद पवार यांनी बाजू घ्यावी. मनोज जरांगे यांनी जे आंदोलन सुरू केलं आहे त्याबाबत भूमिका शरद पवार यांनी स्पष्ट करावी, असंही कल्याण काळे म्हणाले. शरद पवार म्हणाले, इथं कोणी उभा राहावं अशी चर्चा झाली, त्यात राजेश टोपे यांचं नाव आलं. त्यावेळी त्यांनी चातुर्य दाखवलं, त्यांनी माळ काळे यांच्या गळ्यात टाकली. यावेळी सुटलाय, पुढच्या वेळी पाहतो. प्रत्येक वेळी सगळे आघाडीचे लोक एकत्र काम करत नाहीत, पण या निवडणुकीत यावेळी आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलं. यावेळी खासदार कल्याण काळे हे भाषण सुरू होण्यापूर्वी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं नाव घेत होते. त्याचवेळी शरद पवार यांनी कल्याण काळे यांना त्या ठिकाणी पत्नीचं नाव घेण्यास सांगितलं आणि अखेर कल्याण काळे यांनी त्यांची पत्नी रेखा काळे यांचं नाव घेतलं. बाळासाहेब थोरात म्हणाले की राज्य सरकार टक्केवारीवर चालत आहे. कल्याण काळे आणि निलेश लंके यांनी आपले प्रश्न लोकसभेत मांडावे. केंद्रातील भाजप सरकार लोकशाही बुडवायला निघालंय. चातुर्वर्ण्य मनुस्मृती त्यांना आणायची आहे, असं बाळासाहेब थोरात म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.